या परिपाठाअंतर्गत आजचा मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे कल्याणी.
नमस्कार, माझे नाव कल्याणी. मी इयत्ता सहावी शिकते. आजच्या परिपाठांतर्गत आजचा मला बोलत्या घेऊन येत आहे मी. आजच्या मला बोलत्या अंतर्गतचा आजचा विषय आहे TV. TVमध्ये आपल्याला वेगवेगळी माहिती मिळतात. त्यामध्ये शिक्षण क्षेत्राची किंवा आपल्या आजूबाजूला काय होते त्याची माहिती आपल्याला मिळते. पण जास्त TV बघणे हे आपल्यासाठी हानिकारक आहे, कारण की त्यामुळे आपले डोळे खराब होतात. आताच लहान लहान वयातच आपल्याला चष्मे लागत आहेत. आजकाल मुलं जास्त तर TVकडे त्यांचं लक्ष आहे, पण आजकाल मुलं अभ्यास सोडून फक्त TVच बघतात. आपण जास्त TV बघायला नाही पाहिजे. जे पण आपल्यासाठी असतं ते आपण बघायला पाहिजे. जे पण बाकी काही असतो ते आपल्याला बघायला नाही पाहिजे. मी एकदा बघत होते तेव्हा त्यामध्ये भांडणं चालू होते. मला तेव्हापासून ते मालिका आवडत नाहीत आणि त्यामध्ये फक्त दोन बायकांचे भांडणंच भांडणं, म्हणून मला आवडत नाही. आणि आजकाल बाया फक्त तेच बघतात आणि घरात भांडणं करतात, म्हणून जास्त TV ही खूप हानिकारक आहे आणि लहान लहान मुलांसाठी तर खूपच, कारण की लहान मुलांनी पुस्तक, अभ्यास हे करावेत, पण जास्त आपण TV पाहायला पाहिजे, पण थोडक्यात. आणि आपण जास्त जवळ बसून पण TV पाहायला नाही पाहिजे. आपण जेवढं दूर असू आणि TV पाहू तेवढं आपल्यासाठी चांगलं. धन्यवाद.